नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. Russia Ukraine युद्ध थांबवण्यासाठी युरोपियन राष्ट्रांचे नेते आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की अमेरिकेमध्ये दाखल झाले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या दरबारामध्ये म्हणजे व्हाईट हाऊसमध्ये रुजू झाल्यानंतर ट्रम्प यांनी त्यांचं मार्गदर्शन करायला सुरुवात केली. अचानक ट्रम्प यांना काय झालं कोण जाणे, ट्रम्प उठले आणि त्यांनी Vladimir Putin जे रशियाचे राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांना फोन कॉल केला, त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं की समोर युरोपियन राष्ट्रांचे नेते बसलेले आहेत, झेलेन्स्की बसलेले आहेत, त्यांचं नेमकं काय करायचं, त्यांना नेमकं काय सांगायचं. हे तेच पुतीन आहेत जे अलास्कामध्ये ट्रम्प यांना भेटले होते, ट्रम्प यांच्याबरोबर ज्यांनी चर्चा केली होती आणि त्या चर्चेनंतर त्यांनी थेट भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फोन कॉल केला होता. एक फोन कॉल अमेरिकेतून रशियाला गेला आणि दुसरा फोन कॉल रशियातून भारताला गेला. या दोन फोन कॉलचे दोन अर्थ आहेत. एकतर सध्या ज्या भूराजकीय घडामोडी घडत आहेत त्या भूराजकीय घडामोडींमधून नरेंद्र मोदी यांना बाजूला करता येत नाही, म्हणजे त्यांच्याशिवाय या राजकीय घडामोडी पुढे सरकूच शकत नाहीत. आणि दुसरा अर्थ, डोनाल्ड ट्रम्प जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत ते चेंबरलेन बनण्याच्या मार्गावर पुढे जाताना दिसत आहेत. झेलेन्स्की आणि ट्रम्प यांची व्हाईट हाऊसमध्ये झालेली दुसरी भेट होती. या दुसऱ्या भेटीमध्ये ट्रम्प झेलेन्स्की यांच्याशी थोडंसं बरं वागले आणि त्याची दोन महत्त्वाची कारणं. एक तर झेलेन्स्की कोट घालून आलेले आणि दुसरं महत्त्वाचं कारण, झेलेन्स्की यांच्या पत्नीने ट्रम्प यांच्या पत्नी मेलेनिया यांना एक पत्र लिहिलं होतं. बैठकीच्या सुरुवातीलाच हे पत्र झेलेन्स्की यांनी ट्रम्प यांच्या हाती दिलं. ट्रम्प यांनी विचारलं हे काय आहे, तर झेलेन्स्की म्हणाले की माझ्या पत्नीने तुमच्या पत्नीला लिहिलेलं हे पत्र आहे. ट्रम्प म्हणाले विषय काय आहे, त्याच्यावर झेलेन्स्की उत्तरले की युक्रेनची जी मुलं रशियाच्या ताब्यात आहेत त्यांची चिंता व्यक्त करणारं पत्र मेलेनिया यांनी Vladimir Putin यांना लिहिलं होतं आणि त्याच्यासाठी माझ्या पत्नीने मेलेनिया यांचे धन्यवाद या पत्रामध्ये व्यक्त केलेले आहेत. अलास्कामध्ये ट्रम्प आणि पुतीन यांची जी चर्चा झाली आणि त्याच्यानंतर या बैठकीच्या दरम्यान ट्रम्प यांनी पुतीन यांना जो फोन कॉल केला होता त्यातून त्यांच्या काही मागण्या स्पष्ट झालेल्या आहेत. अमेरिकेच्या विविध माध्यमातून या मागण्यांची सविस्तर चर्चा झालेली आहे. पुतीन यांना नेमकं काय हवं आहे? एकतर पुतीन यांनी काही वर्षापूर्वी युक्रेनचा क्रिमिया हा भाग ताब्यात घेतला होता, त्याच्यावर तर त्यांना पूर्ण ताबा हवा आहे, म्हणजे त्याच्यावर युरोपचं आणि अमेरिकेचं शिक्कामोर्तब हवं आहे. जिंकलेला जो भाग आहे, रशियाने जो युक्रेनचा भूभाग जिंकलेला आहे त्याच्यावर पूर्णपणे ताबा हवा आहे आणि त्याच्याशिवाय डोनेट्स्क, लुहान्स्क, खेरसन आणि झोपोरिजिया हे जे चार भाग आहेत त्या भागावर सुद्धा रशियाला पूर्णपणे नियंत्रण हवं आहे आणि या मालकीवर युरोपने आणि अमेरिकेने शिक्कामोर्तब करावं अशी पुतीन यांची इच्छा आहे.
झेलेन्स्कींच्या जवळजवळ सगळ्या मागण्या पुतीन यांनी कलम केलेल्या आहेत. एकतर झेलेन्स्की यांनी युक्रेनला कोणत्याही परिस्थितीमध्ये नाटोचं सदस्य बनू नये, युरोपियन युनियनचा सदस्य बनू नये. इतकंच काय, कियर स्टार्मर जे ब्रिटनचे पंतप्रधान आहेत त्यांनी एक सूचना केली होती की ठीक आहे, युक्रेन हा नाटोचा सदस्य नसेल, ईयूचा सदस्य नसेल, म्हणजे युरोपियन युनियनचा सदस्य नसेल, परंतु नाटोच्या फौजा युक्रेनमध्ये राहतील युक्रेनच्या संरक्षणासाठी. पुतीननी ही मागणीसुद्धा फेटाळली आहे. या सगळ्या मागण्यांना त्यांनी वाटाण्याच्या अक्षता लावलेल्या आहेत. बरं, एवढं सगळं करून सुद्धा युरोपियन देश आणि युक्रेन पुतीन यांच्याबरोबर तडजोड करायला तयार होईल, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा एक गोम आहे. उरलेला जो युक्रेन आहे तो रशिया ताब्यात घेईल, भविष्यामध्ये काही वर्षाने रशिया याच्यावर आक्रमण करेल आणि पूर्ण युक्रेनचा कब्जा घेईल अशी भीती युरोपियन देशांना आहे. आणि एकदा युक्रेनचा फडशा पडल्यानंतर रशिया युरोपकडे वळेल अशी त्यांना भीती आहे. त्याच्यामुळे त्यांना युक्रेनच्या म्हणजे उरलेल्या युक्रेनच्या अस्तित्वाबद्दल गॅरंटी हवी आहे. आपल्याकडे काही देवतांना प्रसन्न करण्यासाठी बळी देण्याची प्रथा आहे. काही ठिकाणी कोंबड्यांचा बळी दिला जातो, काही ठिकाणी बकऱ्यांचा बळी दिला जातो आणि काही ठिकाणी रेड्यांचा सुद्धा बळी दिला जातो. परंतु अशी प्रथा अमेरिकेत आहे हे आपल्याला माहीत नव्हतं आतापर्यंत. युरोपियन देशांनी अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांच्यासमोर अर्ध्या युक्रेनचा बळी देण्याचं मान्य केलं, परंतु एवढ्यावर सुद्धा हे देव म्हणजे ट्रम्प देव प्रसन्न होताना दिसत नाही आहेत. मग त्यांना नैवेद्य पण हवा. मग नैवेद्य काय, तर या युरोपियन राष्ट्रांनी सगळ्यांनी एकत्रितपणे वर्गणी गोळा केली. वर्गणी कितीची? सुमारे नव्वद अब्ज डॉलरची वर्गणी. आणि ही जी वर्गणी गोळा केली त्या वर्गणीतून अमेरिकेतून शस्त्र खरेदी करायची आणि ती युक्रेनच्या संरक्षणासाठी द्यायची, अशी चर्चा या बैठकीमध्ये झाली. म्हणजे ट्रम्प यांना प्रसन्न करण्यासाठी हे युरोपियन राष्ट्रांचे जे नेते आहेत ते काय काय करतात त्याची कल्पना करा. आणि ही सगळी बलाढ्य राष्ट्र आहेत. जर्मनी आहे, फ्रान्स आहे, ब्रिटन आहे, इटाली आहे, सगळी दमदार राष्ट्र, म्हणजे दुसऱ्या महायुद्धामध्ये ज्यांचा सहभाग होता आणि दुसऱ्या महायुद्धानंतर ज्यांनी प्रचंड मोठी प्रगती केली अशी ही सगळी राष्ट्र आहेत. आणि या सगळ्या राष्ट्रांनाच भीती आहे रशियाची की युक्रेनचा घास घेतल्यानंतर रशिया आपल्याकडे वळणार. आणि या भीतीने यांची इतकी गाळ उडालेली आहे की ट्रम्प यांना प्रसन्न करण्यासाठी ते सगळं काही करायला तयार आहेत. म्हणजे ट्रम्प यांच्यासमोर ते अपमान सहन करायला सुद्धा तयार आहेत. म्हणजे ट्रम्प व्हाईट हाऊसमध्ये या सगळ्या नेत्यांना जी वागणूक देतोय ती तुम्ही क्षुल्लक आहात अशा प्रकारची वागणूक आहे. ही सगळी वागणूक सहन करून हे नेते सगळ्या प्रकारच्या तडजोडीला तयार झालेले आहेत आणि ट्रम्प यांना नव्वद अब्ज डॉलरचा नैवेद्य दाखवायला सुद्धा यांची तयारी आहे. हा जो सध्याचा घटनाक्रम आहे त्याचा अर्थ काय आहे की युरोपियन राष्ट्रांना रशियाचं प्रचंड मोठं भय आहे आणि रशियाचं भय संपवण्यासाठी, रशियाला शांत करण्यासाठी युक्रेनचा बळी देण्याची तयारी युरोपियन राष्ट्रांनी सुद्धा दाखवलेली आहे आणि अशी तयारी डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा दाखवलेली आहे. हा सगळा घटनाक्रम बघितल्यानंतर दुसऱ्या महायुद्धामध्ये ब्रिटनचे पंतप्रधान नेव्हिल चेंबरलेन यांची जी भूमिका होती ती भूमिका आठवल्याशिवाय राहत नाही. दुसऱ्या महायुद्धामध्ये ॲडॉल्फ हिटलर जर्मनीचा चॅन्सेलर होता, सर्वोच्च नेता होता, सर्वे सर्वा होता आणि त्याने जर्मनीचं सामर्थ्य इतकं वाढवलं होतं की त्याचं सामर्थ्य बघूनच युरोपातले सगळे देश, सगळे नेते त्याच्यासमोर चळाचळा कापत होते.
रक्ताचा एक थेंब सुद्धा न सांडता हिटलरने ऑस्ट्रियाचा ताबा घेतला आणि त्याच्यानंतर त्याची नजर वळली झेकोस्लोवाकियाकडे. झेकोस्लोवाकियाचा सुडेटन प्रांत अत्यंत समृद्ध प्रांत, म्हणजे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खाणी होत्या, नैसर्गिक साधन सामुग्री होती. तर या प्रांतावर हिटलरने दावा केला आणि हिटलरची समजूत काढण्यासाठी ब्रिटनचे जे पंतप्रधान होते नेव्हिल चेंबरलेन ते जर्मनीमध्ये दाखल झाले हिटलरशी वाटाघाटी करण्यासाठी आणि हिटलरला पटवण्याचं काम आपण करू असा त्यांना विश्वास होता. प्रत्यक्षात ते दाखल झाले, म्युनिक करार झाला. या करारावर ब्रिटन आणि फ्रान्स या दोन देशाच्या नेत्यांनी हस्ताक्षर केलं आणि हा करार काय होता? सुडेटन प्रांत जो झेकोस्लोवाकियाचा होता तो जर्मनीला बहाल करायचा. म्हणजे कमजोर देशाचा बळी घेऊन सामर्थ्य संपन्न देशाला शांत करण्याचा प्रयत्न तेव्हा सुद्धा झाला होता. चेंबरलेन यांचा असा समज होता की सुडेटन प्रांत जर्मनीला बहाल केल्यानंतर हिटलर शांत बसेल, हिटलर खुश होईल आणि बाकीचा जो युरोप आहे जो हिटलरच्या भयाने चळचळ कापतोय त्याला अभय मिळेल. परंतु प्रत्यक्षात तसं झालं नाही. एकोणीसशे अडतीसमध्ये हा म्युनिक करार झाला आणि त्याच्यानंतर एकोणीसशे एकोणचाळीसपासून दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात झाली आणि या महायुद्धामध्ये काय काय झालं आपल्याला ठाऊक आहे. महासत्तांचं हे वैशिष्ट्य असतं की जगातले जे कमजोर देश असतात त्यांचा बळी घेऊन हे देश जगामध्ये शांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा ब्रिटनचे पंतप्रधान चेंबरलेन झेकोस्लोवाकियाचा बळी देऊन जगामध्ये शांतता निर्माण होईल, युरोपला अभय मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न करत होते. आणि आता युरोपियन राष्ट्र युक्रेनचा बळी देऊन जगामध्ये शांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. उरलेला युरोप जो आहे तो सुखी समाधानी आणि सुरक्षित राहील असा प्रयत्न करतायत. आणि या सगळ्या प्रयत्नांना आशीर्वाद आहे डोनाल्ड ट्रम्प यांचे. या सगळ्या युरोपियन देशांचा विश्वास आहे डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर आणि हे जे रशियाचं भय आहे त्या भयाचा वापर करून डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेची तिजोरी भरण्याचा प्रयत्न करतायत. युरोपमध्ये या सगळ्या घडामोडी होत असताना, अलास्कामध्ये ट्रम्प आणि पुतीन यांची भेट होत असताना, या भेटीच्या आधी या भेटीच्या नंतर ट्रम्प आणि त्यांच्या प्रशासनाने भारताला टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भारताच्या विरोधात कठोर भाषेचा वापर स्वतः ट्रम्प करतायत आणि त्यांच्या प्रशासनामध्ये असलेले वेगवेगळे नेते भारताच्या विरोधामध्ये सातत्याने बोलताना दिसत आहेत. आणि हे सगळं घडत असताना जगाला अमेरिकेची दुटप्पी भूमिका अत्यंत स्पष्टपणे दिसते. अलास्कामध्ये स्वतः पुतीन म्हणाले, म्हणजे त्यांनी ट्रम्प यांचं कौतुक केलं, खरं तर त्यांनी ट्रम्प यांचं वस्त्रहरण केलेलं आहे. पुतीन असं म्हणाले की डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यापासून रशिया आणि अमेरिकेमध्ये जो व्यापार आहे तो वीस टक्क्याने वाढलेला आहे. डोनाल्ड ट्रम्प चीनची रशियाकडून जी तेल खरेदी आहे त्याच्याकडे पण पूर्णपणे दुर्लक्ष करतायत. रशियन तेल विकत घेणारा चीन हा जगातला नंबर एक देश आहे, नंबर दोनचा देश भारत आहे. परंतु चीनच्या तेल खरेदीकडे डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांचं प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. रशियाशी व्यापार सुरू आहे, परंतु चेपण्याचा प्रयत्न होतोय भारताला आणि भारत त्यांना अजिबात जुमानत नाहीये. ट्रम्प यांना झुमलंय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्य दिनी लाल किल्ल्यावरून केलेलं भाषण.
पंतप्रधान लाल किल्ल्यावरून असं म्हणाले होते की शेतकऱ्यांच्या हितासोबत, पशुपालकांच्या हितासोबत, लघु उद्योगांच्या हितासोबत कोणतीही तडजोड नाही आहे. त्यांनी लाल किल्ल्यावरून स्वदेशीचा जोरदार पुरस्कार केला. पंतप्रधान म्हणाले की भारताच्या लढाऊ विमानांना भारतीय इंजिनच हवं आहे आणि त्यांनी भारतातल्या कंपन्यांना हाक दिली की भारताचा सोशल मीडियासुद्धा हवा आहे. या सगळ्या ज्या घोषणा आहेत त्या म्हणजे थेट अमेरिकेच्या लंगोटीला हात घालण्याचा प्रयत्न आहे. सोशल मीडियाच्या ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये दादागिरी कोणाची चालते तर अमेरिकेची चालते. सगळे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म हे अमेरिकी आहेत. संरक्षण क्षेत्रामध्ये कोणाची दादागिरी चालते तर अमेरिकेची दादागिरी चालते. अमेरिकी कंपन्या जगभरातील देशांना संरक्षण सामुग्री पुरवत असतात आणि प्रचंड मोठा पैसा कमवत असतात आणि भारत तिथेही त्यांना स्पर्धा देण्याच्या प्रयत्नात आहे. मोदी असं म्हणतात की भारतीय लढाऊ विमानांना भारताचं इंजिन हवं, म्हणजे आपण लढाऊ विमानं तर बनवली, इंजिनसुद्धा भारतीय हवी, अशी हाक नरेंद्र मोदी यांनी दिलेली आहे. आणि या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या डोनाल्ड ट्रम्प यांना प्रचंड झोंबणाऱ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रतिक्रियासुद्धा तितक्याच कठोर येत आहेत. पंचवीस ऑगस्ट रोजी भारतामध्ये अमेरिकेची एक टीम येणार होती, शिष्टमंडळ येणार होतं व्यापार कराराच्या विषयी वाटाघाटी करायला, परंतु मोदींनी इतकी कठोर भूमिका घेतलेली आहे, स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की या आमच्या रेड लाईन्स आहेत, ही आमची लक्ष्मण रेषा आहे आणि ती तुम्हाला पार करता येणार नाही आहे. आणि त्याच्यामुळे पंचवीस ऑगस्टला हे जे शिष्टमंडळ येत आहे त्या शिष्टमंडळाने आपला दौराच रद्द केलेला आहे. आता अमेरिका आणि भारताची जी सामरिक भागीदारी आहे त्या भागीदारीवर सुद्धा प्रश्नचिन्ह लावण्याचं काम ट्रम्प यांचं प्रशासन करत आहे. म्हणजे तुम्ही कल्पना करा, चीनचा वाढता धोका अमेरिकेमध्ये सगळ्यांना माहिती आहे, पेंटागॉनला माहिती आहे, अमेरिकी प्रशासनाला माहिती आहे, अमेरिकेच्या डीप स्टेट्सना माहिती आहे. हा धोका लक्षात घेऊन सुद्धा त्या धोक्याला काउंटर करणारा एकमेव देश जो आशियामध्ये आहे त्याच्याशी संबंध बिघडवण्याचं काम ट्रम्प यांचं सरकार सातत्याने करत आहे. म्हणजे रशिया युक्रेन युद्ध थांबवण्यासाठी, हे युद्ध संपवण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प ज्या व्लादिमीर पुतीन यांच्यासमोर झुकलेले आहेत, म्हणजे ते झुकलेले आहेत हे अलास्काच्या भेटीच्या दरम्यान सुद्धा स्पष्ट झालं. आणि युरोपियन देशांचं शिष्टमंडळ जेव्हा ट्रम्प यांना भेटायला व्हाईट हाऊसमध्ये गेलं तेव्हा सुद्धा ते स्पष्ट झालं. म्हणजे त्यांच्याशी चर्चा थांबवून ट्रम्प यांनी पुतीन यांना फोन करण्याचं काहीच कारण नव्हतं, परंतु ट्रम्प यांनी पुतीन यांना फोन केला. हे संकेत काय सांगतायत? हे संकेत स्पष्टपणे सांगतायत की कोणत्याही अटीशर्तीवर ट्रम्प तडजोड करायला तयार आहेत, पुतीन जे म्हणतील ते मान्य करायला तयार आहेत. आणि ज्या पुतीन यांच्यासमोर ट्रम्प यांनी लोटांगण घातलेलं आहे ते पुतीन अलास्का भेटीनंतर नरेंद्र मोदी यांना फोन करतायत. याचा अर्थ काय? मोदी इज द बॉस असा या घटनाक्रमाचा अर्थ आहे. जगभरातील विश्लेषक, जगभरातील तज्ज्ञ मोदींच्या बाबत अत्यंत चांगलं मत बाळगून आहेत, मोदींची प्रशंसा करताना, मोदींचं कौतुक करताना दिसत आहेत.
फॉरेन अफेअर हे अमेरिकी नियतकालिक आहे आणि या नियतकालिकामध्ये असं म्हटलं आहे की डोनाल्ड ट्रम्प हे भारतावर रागावलेले आहेत, परंतु झेलेन्स्कीपासून पुतीन यांच्यापर्यंत सगळ्या नेत्यांना भारताशी संवाद साधायचा आहे आणि हीच भारताची ताकद आहे. मॉस्को विद्यापीठाचे तज्ज्ञ एलेक्सी बारानो हे म्हणाले आहेत की भारत हा रशियाचा सगळ्यात विश्वसनीय भागीदार आहे आणि रशियाचं जे आशियाबाबत धोरण आहे ते भारताशिवाय अपुरं आहे. ब्रुसेल्समध्ये युरोपियन स्ट्रॅटेजिक फोरम नावाची एक संस्था आहे आणि ही संस्था असं म्हणते की भारत हा पाश्चिमात्य देश आणि रशियामध्ये असलेला एक महत्त्वाचा पूल आहे आणि भारताशिवाय शांतता स्थापित करणं अशक्य आहे. एडवर्ड ल्यूक हे आंतरराष्ट्रीय विश्लेषक आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की भारताकडे फक्त उभरती बाजारपेठ म्हणून पाहता येत नाही, जागतिक सामर्थ्याचा ध्रुव बनलेला हा देश आहे आणि मोदींना टाळणं तर अशक्य आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची एक विशेषता आहे, ते आधी समोरच्याला धमकावतात, त्याला पूर्णपणे चेपण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यावर वरवंटा फिरवण्याची धमकी देतात आणि या सगळ्या धमक्यांना तो जुमानत नाही. हे जेव्हा त्यांच्या लक्षात येतं तेव्हा डोनाल्ड ट्रम्प त्यांच्यासमोर गोंडा घोळायला लागतात. Vladimir Putin यांच्यासोबत डोनाल्ड ट्रम्प यांनी हेच केलेलं आहे. अलास्का भेटीच्या आधी त्यांनी पुतीन यांना धमकावण्याचा प्रयत्न केला, परंतु पुतीन बदले नाहीत आणि पुतीन यांना शंभर वेळा धमकावण्याचा प्रयत्न डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेला आहे. आणि आज त्यांची परिस्थिती अशी आहे की पुतीन यांना प्रसन्न करण्यासाठी ते युक्रेनचा बळी द्यायला तयार झालेले आहेत आणि हेच ते नरेंद्र मोदी यांच्याबद्दल करणार आहेत. नरेंद्र मोदी यांना सुद्धा चेपण्याचा प्रयत्न डोनाल्ड ट्रम्प पूर्ण ताकदीने करतायत, परंतु मोदींशिवाय त्यांना पर्याय नाही आहे, भारताशिवाय अमेरिकेला पर्याय नाही आहे. कारण अमेरिकेच्या समोर सगळ्यात मोठा धोका जर कोणता असेल तर तो चीनचा आहे आणि चीनला जर काउंटर करायचं असेल, चीनचा जर अमेरिकेला मुकाबला करायचा असेल तर भारताला सोबत घेण्याशिवाय डोनाल्ड ट्रम्प यांच्यासमोर दुसरा कोणताही पर्याय नाही आहे. त्यामुळे सगळी अस्त्र मोदींनी निकामी केल्यानंतर, निष्फळ केल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांना नरेंद्र मोदी यांच्याबरोबर चर्चा करावीच लागणार आहे, भारताशी समेट घडवावाच लागणार आहे. या सगळ्या घडामोडींचा जर निचोड काढायचा झाला तर मोदी हेच बॉस आहेत असा निष्कर्ष याच्यातून काढता येतो. पुतीन यांच्या हे लक्षात आलेलं आहे, त्याच्यामुळे मोदी यांच्याशी जुळवून घेण्याचं, मोदी यांचा हात घट्ट धरून ठेवण्याचं धोरण पुतीन यांनी स्वीकारलेलं आहे. हे शहाणपण डोनाल्ड ट्रम्प यांना उशिरा सुचणार आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.